नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. ICCने आयोजित केलेले महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद भारतीय संघाने पटकावले असून या स्पर्धेची माहिती देणारा आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025चं आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांनी संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं होतं. या स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे भारत. 52 धावांनी दक्षिण आफ्रिका संघाला पराभूत करून भारत विश्वविजेता ठरलेला आहे. उपविजेता संघ दक्षिण आफ्रिका ठरलेला आहे. आयोजक देश भारत आणि श्रीलंका. हे स्पर्धेचं 13वं पर्व होतं. पहिलं पर्व म्हणजे सुरुवात, महिला क्रिकेट विश्वचषकाची सुरुवात 1973 रोजी इंग्लंड येथे झालेली होती. एकूण सहभागी संघ या स्पर्धेत 8 संघ सहभागी झालेले होते. एकूण सामने 31 सामने खेळवले गेलेले होते. अंतिम सामना DY Patil sport academy, Navi Mumbai येथे खेळवला गेलेला होता. विजेतेपदाला भारतीय संघाला एकूण 39 कोटी 55 लाख रुपये हे बक्षीस इनाम म्हणून देण्यात आलेलं आहे. तर उपविजेता ठरलेल्या दक्षिण आफ्रिका संघाला 19 कोटी 77 लाख रुपये बक्षीस म्हणून इनाम देण्यात आलेलं आहे. आयोजनाचा कालावधी होता 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025. स्पर्धेची सर्वोत्तम खेळाडू ठरलेले दीप्ती शर्मा ही फिरकीपटू भारतीय यांनी एकूण स्पर्धेत 22 बळी घेतलेले आहेत. अंतिम सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून भारताची आघाडीची फलंदाज शेफाली वर्मा हिने मोक्याच्या वेळी 87 रन केलेले होते. ती अंतिम सामन्यातील सर्वोत्तम खेळाडू ठरलेली होती. या स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारी खेळाडू लॉरा वोल्वार्ट, 571 धावा त्यांनी केलेल्या होत्या. BCCIचे सध्याचे अध्यक्ष मिथुन मन्हास हे आहेत. भारतीय संघाची कर्णधार म्हणून हरमनप्रीत कौर यांनी या विश्वचषकामध्ये भारतीय संघाची कमान सांभाळलेली होती. इंग्लंड संघ एकूण विजेता 4 वेळा ठरलेला आहेत. 1973, 1993, 2009 आणि 2017 या 4 वेळेस इंग्लंड संघाने विजेतेपदावर आपली मोहर उमटवली आहे. तसेच आतापर्यंत झालेल्या विश्वचषकामध्ये सर्वाधिक वेळा विश्वविजेतेपद ऑस्ट्रेलिया संघाने मिळवलेले आहे. ऑस्ट्रेलिया महिला संघ एकूण 7 वेळा विजेता ठरलेला आहे. ते पुढीलप्रमाणे पाहूयात. 1978, 1982, 1988, 1997, 2005, 2013 आणि 2022 अशा एकूण 7 वेळेस विश्वविजेतेपद ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघाने पटकावलेलं होतं. तसेच ICCची स्थापना ही 15 जून 1909 रोजी झालेली आहे. ICCचे मुख्यालय दुबई, UAE येथे आहे आणि ICCचे सध्याचे अध्यक्ष हे जय शहा साहेब हे आहेत. अशा रीतीने आज आपण ICCने आयोजित केलेलं महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025च्या संदर्भात अत्यंत इत्यंभूत अशी माहिती आपण पाहिलेली आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चालू घडामोडी अंतर्गत माहिती पाहिलेली आहे. ही स्पर्धा परीक्षा किंवा सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणारी आहे. ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025चे हे 13वं पर्व होतं. हे विजेतेपद हे भारतीय महिला संघाने जिंकलेले आहे. त्यांना एकूण 39 कोटी 55 लाख रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले आहे. स्पर्धेची सर्वोत्तम खेळाडू म्हणून दीप्ती शर्मा 22 बळी घेतले होते आणि सामन्यातील अंतिम सामन्याची सर्वोत्तम खेळाडू म्हणून शेफाली वर्मा यांनी अंतिम सामन्यात 87 धावा केलेल्या होत्या. या पूर्ण टुर्नामेंटमध्ये एकूण सर्वाधिक धावा 571 लॉरा वॉल्वार्ट यांनी केलेल्या आहे. अशा रीतीने एक ना अनेक सरळ सेवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इत्यंभूत माहिती देणारी माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही माहिती संपूर्ण ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025च्या संदर्भात अत्यंत उपयुक्त अशी आहे. चालू घडामोडी अंतर्गत या स्पर्धेविषयी नक्कीच प्रश्न हे येणाऱ्या स्पर्धा परीक्षा सरळ सेवेमध्ये येऊ शकतात. त्याच अनुषंगाने आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.